आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
माननीय मनोज यादव बाबा, संपादक, Lokshahi twenty four hours seven news, Honai news सहसंपादक, संस्थापक, शिवराय बहुउद्देशीय सामाजिक संस्था, शुभेच्छुक Santosh Ananda Mane, National Dalit Movement for Justice Maharashtra राज्य सेक्रेटरी आणि India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड व मित्रपरिवार यांच्याकडून. एकही नारा एकही नाम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील रामनवमी निमित्त सिंहसेनेच्या वतीने रामनवमी महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले असून या रामनवमी निमित्त आयोजलेल्या कार्यक्रमांची रूपरेषा पुढील प्रमाणे. दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच ते नऊ दरम्यान होम हवन पूजा श्री बसवेश्वर स्वामी लेंगरे यांच्या हस्ते. दुपारी बारा वाजता श्री रामाचा जन्मकाळ, मूर्ती स्थापन, पुष्पवृष्टी. सायंकाळी सहा ते साडेआठ महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार कीर्तन केसरी भजन पारायण भरत महाराज. सायंकाळी पावणे आठ वाजता श्री रामाची महाआरती. दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता श्री रामाची महाआरती. साडेनऊ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत महाप्रसादाचे वितरण. सायंकाळी सहा ते नऊ पर्यंत युवा शिवशाही ॲडव्होकेट अमोल जयवंत रणदिवे यांचे शिवचरित्र जागर. परत साडेनऊ वाजता महाआरती. आठ चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री रामाची महाआरती. दुपारी चार ते दहा वाजेच्या दरम्यान भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून प्रभू श्री रामाच्या जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये रामनवमीचा उत्सव मोठ्या आनंदाने भक्तिमय वातावरणात संपन्न झाला असून विटे शहरातील सिंहसेना प्रमुख माननीय श्री शिवसाहेब शिंदे यांच्या पुढाकाराने व सिंहसेना राज्य महिला प्रमुख ॲडव्होकेट पुष्पाताई बोबडे यांच्या संयुक्त विद्यमानाने विट्यातील रामनवमी निमित्त वरील प्रमाणे आयोजलेल्या कार्यक्रमाचा सुवर्णनगरीतील नागरिकांनी लाभ घ्यावा व पुढील कार्यक्रमांसाठी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपाशयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता भरांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुन देनो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दासरामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. भंग पार्वती प्रिया, प्राणलिंग पाप भंग पार्वती प्रिया, पाही परशिवा. जय शंकर जय शंकर लिंग जय जया, लिंग जय जया, जय शंकर जय शंकर लिंग जय जया, लिंग जय जया. भावलिंग भव विभंग भक्त पालका, भावलिंग भव विभंग भक्त पालक. सुंदर रूप साजे, नाना तीर्थी क्षेत्री अभिनव गती भाजे, अगाध महिमा पिंड ब्रह्मांडी गाजे. जय देव जय देव जय आत्मा रामा. स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी, जय जय भवानी. नेसुनी पाठवा पिवळा, हार शोभे गळा हाती घेऊन या त्रिशूळा, भारी कुंकुम टिळानी जय जय भवानी. मनरमणी माता पूर्वासनी चौदा भुवनांचे स्वामिनी महिषा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.